बशा.
अवधूत चिंतन श्री
10 बस गाड्यांचं आत्ताच लोकार्पण झालेलं आहे. तर काय आपली पहिली प्रतिक्रिया, आपण बसमधून प्रवास करत आहे?
महाराष्ट्रातील सुसज्ज बस स्थानापैकी एक असलेलं अक्कलकोटचं नवीन बसस्थानक हे मोठ्या भव्य स्वरूपात नवीन बसस्थानक होत असताना बसांची दुरवस्था ही अक्कलकोटवासियांची शोकांतिका झाली. लाखो भाविक राज्यभरातून या अक्कलकोटला येतात आणि पहिल्यांदा बसस्थानक बघायचे, बसस्थानक वाईट खराब वाटत दिसायचं, पण आज बसस्थानक चांगलं होत असताना बसेस जुने होते. पण माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, मुख्यमंत्री अजितदादा आणि सन्माननीय परिवहन मंत्री सरनाईक साहेब या सगळ्यांच्या प्रयत्नाने आज 10 नवीन बसेस मिळालेल्या आहेत. ते पहिल्या टप्प्यात मिळालेल्या आहेत. नवीन बसस्थानक कार्यान्वित होईपर्यंत अक्कलकोटचे बहुतांश सर्वच बसेस हे नवीन बसेस द्यायचा आमचा संकल्प आहे. राज्यभरातील असतील, तालुक्यातील असतील, कुणीही या लालपरीनं प्रवास करत असताना त्यांना कुठलीही कष्ट होऊ नये, कोशिश होऊ नये, याची काळजी लोकप्रतिनिधी शासन म्हणून आम्ही घेत आहोत. आणि येणाऱ्या काळात भव्य बसस्थानकासोबत एक अत्याधुनिक अशा बसेस आता तर 10 आहेत, अजूनही बसेसची संख्या जास्त होणार आहे आणि एक सुसज्ज आरामदायी प्रवास आम्ही भाविकांना आणि तालुक्यातील लोकांना द्यायचा आम्ही प्रयत्न करतो.
2.5 वर्षात अक्कलकोट बदललेलं आपल्याला बघायला मिळेल असं एक तुम्ही आता काही वेळापूर्वी बोललात, तर काय आपल्या मनामध्ये नेमका अक्कलकोट विषयीची संकल्पना?
सगळ्यांच्या बाबतीत रस्ते, वीज, वाहतूक असतील किंवा आरोग्य असेल, सगळ्या क्षेत्रामध्ये मागील 2.5 वर्षापासून मध्ये भरपूर जलसिंचन असेल, जलसंधारण असेल, या सगळ्या क्षेत्रामध्ये अक्कलकोटमध्ये एक भरघोस काम या 2.5 वर्षात झालेलं आहे. एक बदलतं अक्कलकोट स्वरूप चित्र आज आपल्याला दिसायला लागलंय आणि येणाऱ्या 2.5 वर्षात एक चांगलं बदललेलं सुसज्ज अक्कलकोट आपल्या सगळ्यांना दिसेल असं लोकप्रतिनिधी म्हणून मी ग्वाही देतो.
पॉजमध्ये टाकलं.